महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. केवळ रागानं बघतो या कारणावरून एका अल्पवयीन मुलासह दोघांनी कोयतानं वार करून एका इंजिनियर झालेल्या तरुणाच्या उजव्या हातावर कोयत्यानं इतका जोरात वार केला की त्याचा हाताचा पंजा तुटून पडला. तसेच त्याच्या मित्राच्या डोक्यावर, पायावर कोयत्यानं वार करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला आहे. पियुष पाचकुडके असे या इंजिनियर तरुणाचं नाव आहे. याबाबत गौरव मरकडे यांनी बिबवेवाडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी सागर सरोज याला अटक केली असून त्याच्याबरोबर अल्पवयीन मुलाला ताब्यात घेतलंय. ही घटना बिबवेवाडीतील सुपर इंदिरानगर येथील शिवतेजस क्रीडा संघ चौकात सोमवारी सायंकाळी 4:30 वाजता घडली. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी गौरव मरकड आणि त्यांचा मित्र पियुष यांना आरोपींनी बोलावून घेतले. ते शिवतेज क्रीडा संघ चौकात आले असताना त्यांनी दोघांवर कोयत्यानं वार केले. पियुष यांच्या उजव्या हाताच्या पंजावर जोरात वार केल्यानं त्यांच्या हाताचा पंजा तुटून हातापासून वेगळा झाला. त्याचे डोक्यावर आणि पायावर कोयत्याचे वार करून गंभीर जखमी केले. तसेच गौरव याच्या डोक्यावर, खांद्यावर आणि दंडावर वार करून गंभीर जखमी केले. जीवे मारण्याचा प्रयत्न केला. पोलीस निरीक्षक गुन्हे मनोज कुमार लोंढे तपास करत आहेत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.